समजतंय तुम्हाला? पवित्र आत्मा म्हणजे कबूतर नाही. काही काही लोकांनी कबूतर पाळला आणि ते म्हणजे पवित्र आत्मा माझ्या घरात आहे, असं नाही, ते चुकीचं आहे. संपूर्ण जगामध्ये ज्या मंडळांना मार्गदर्शन करणारा आहे तो हा पवित्र आत्मा आहे. आणि ह्या मंडळांमध्ये या पवित्र आत्म्याला आज welcome केलं जातं. कम होली स्पिरिट, पवित्र आत्मा ये, ये पवित्र आत्मा, आम्ही तुझं स्वागत करतो. आहे का नाही? गाणे पण आहे त्याच्यावर. पण आज आम्ही पाहतो की पवित्र आत्मा ज्या लोकांनी वचनाच्या द्वारे प्रभूला स्वीकारला आहे तिथं पवित्र आत्म्याला बोलवण्याची गरजच नाही. आमेन. कारण त्याच्या वचनात लिहिलंय, जहां दो या तीन जमा होंगे मैं हूँ हाजिर उनमें. बंद करून ठेव. जहां दो या तीन जमा होंगे मैं हूँ हाजिर उनमें. काय म्हटलं? जेथे दोघ किंवा तिघे जण येशू ख्रिस्ताच्या नावाने एकत्र येतात, दोघ किंवा तिघ जण येशू ख्रिस्ताच्या नावानं एकत्र येतात, येशू ख्रिस्त म्हटला मी त्या ठिकाणी हजर आहे. म्हणा सगळेजण आमेन. आज येशू ख्रिस्त आमच्यामध्ये, आज आम्ही त्याला welcome म्हणू शकत नाही. आज त्याला आम्ही म्हणत नाही पवित्र आत्मा welcome, come Holy spirit, पवित्र आत्मा आम्ही तुझं स्वागत करतो, पवित्र आत्मा ये आमच्या हृदयात. मग इतक्या दिवस कोण येऊन बसलाय? एकदा आलाय त्यावरती आमचा विश्वास नाहीये का? शिष्यांना तो या ठिकाणी काय म्हटला, मी जातो का? पुन्हा पुन्हा असं म्हटलं प्रभू येशू जातो, मी जातो, मी जातो, मी जातो आणि तुमच्यासाठी पित्याच्या वतीने पाठवतो, पाठवतो, पाठवतो असं म्हटलं का? एकदा प्रभू येशू ख्रिस्त म्हटला मी जातो, पित्याच्या वतीने तुमच्यासाठी पराक्लेत पवित्र आत्मा, सत्याचा आत्मा मी पाठवतो. म्हणा सगळेजण आमेन. सत्याचा आत्मा मी पाठवतो. त्याने पाठवला, याच्यात काही शंका आहे का? याच्यात काही डाऊट आहे का? म्हणून जॉन या ठिकाणी काय म्हणतो, प्रारंभी शब्द होता, शब्द स्वतः देव होता, त्याने देहरूप धारण करून आमच्यामध्ये वस्ती केली, आमच्यामध्ये आलाय तो. आता त्याला काय